काही करायची इच्छा न होणे, सतत कंटाळवाणे वाटणे, मी काही करत नाही आहे याची खंत वाटणे, Nakaratmakta जाणवणे, कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे मन अस्वस्थ होणे, मी कुठेतरी कमी पडते आहे असं वाटत राहणे, नकारात्मक विचार मनामध्ये येत राहणे. असं तुम्हाला सुद्धा होतं का? मला तर होतंच आणि त्याच्यासाठी मी काही उपाय करते आणि हे उपाय केल्यामुळे मनालाही खूप छान वाटतं. खूप छोटे छोटे आणि क्षुल्लक साधे असे उपाय आहेत. तुम्हालाही असंच वाटेल की अरे हे एवढे साधे उपाय आणि आपण अजूनही आपल्याला कसं नाही कळालं. तर काही उपाय माहिती असतील आणि जर तुम्ही कुठले उपाय करत असाल तर मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून सांगा, बाकीच्यांनाही त्याचा खूप छान असा फायदा होईल. चला तर मग असे कोणते उपाय आहेत ते या व्हिडिओद्वारे मी तुमच्याबरोबर शेअर करते.
सो हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे Holi आणि होळीच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. हा व्लॉग थोडा लेट येणार आहे, सो बिलेटेड Holi म्हणू शकतो किंवा ठीक आहे, आपलं समजून घ्या तुम्ही होळीच्या शुभेच्छा. तर आज जसं मगाशी मी तुम्हाला तुमच्याशी बोलत होते की कसं तरी होतं, तर मलाही कसं तरी होतं, म्हणजे काय कंटाळवाणं वाटतं, काही करायची इच्छा होत नाही. सो मग मी जसं तुमच्याबरोबर शेअर केलं तसं म्हणजे मी करते, सो करायचा प्रयत्न करते. तर काही नाही, आता मी अन्वीला आणायला जाणार आहे. ॲक्च्युली थोडासा उशीर झालेला आहे, तर तिला आणायला जाणार आहे आणि मग येऊन तुमच्याबरोबर भेटते मी तुम्हाला परत. पुढे पुढे कसं कसं काय काय होतं ते शेअर करते तुमच्याशी, ठीक आहे. आणि तुम्ही बघू शकता एवढी गरमी होती, खूप गरम झालेलं आहे, हीट वाढलेली आहे. आणि माझं असं आहे ना, AC बसवलं आहे, पण AC मी शक्यतो अवॉइड करते, कारण नको ना, चांगलं नाही. रात्रीचं आहे ठीक आहे, पण दिवसा मी नाहीच लावत AC, अवॉइडच करते की नकोच. फक्त थोडंसं व्हॉइस ओव्हर करायचं झालं किंवा काय तर मग चालू करते आणि 5 मिनटं बंद करते आणि मग फॅन लावते आणि मग तिथे बसते, म्हणजे काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर चला मग जसं जशा गोष्टी पुढे जातील तसं तसं तुमच्यावर शेअर करते.
आज विचार केला की हे मी असं करते तसं करते असं सांगण्यापेक्षा आज तुमच्याबरोबर काही बोलूयात आणि मी अशा कोणत्या गोष्टी आहेत माझ्या की मी त्या काय म्हणू शकतो अंमलात आणते, त्याच्यामुळे माझ्या मनालाही शांती वाटते आणि पॉझिटिव्हिटीकडे म्हणजे मी जाऊ शकते. तर त्या गोष्टी 15 गोष्टी तुमच्याबरोबर मी शेअर करते. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. सगळ्यात आधी आपण या गोष्टीपासून instant रिलीफ कसा मिळवायचा ना ह्या गोष्टी बघूयात, म्हणजे याचे उपाय बघूयात. तर सगळ्यात पहिला जो आहे, तर ज्या क्षणी तुम्हाला असं वाटायला लागेल ना की मला काहीतरी म्हणजे वेगळं फिलिंग यायला लागलं, Negativity यायला लागली किंवा असं काही, तर त्या वेळेला लगेचच एक छान शॉवर घ्यायचा. मग तो थंड पाण्याचा असू देत किंवा गरम पाण्याचा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही एक छान बाथ घ्या आणि मग बघा किती छान फ्रेश वाटेल ते.
त्यानंतर 2 नंबरचा जो उपाय आहे तो आहे की स्वतःला छान प्रेझेंटेबल ठेवा. स्वतःसाठी रोज रोज तेच तेच कपडे घालण्यापेक्षा छान कपडे घालायचे. छान कपडे म्हणजे अगदीच असं काही फंक्शनला जाण्यासारखं वगैरे असं नाही, पण नॉर्मल आपण बाहेर जाताना जसे कपडे घालतो तसे घालायचे. समजा तुम्ही कुठेतरी बाहेर कामाला चाललात आणि मग तेव्हा कसे कपडे घालाल ना, तर तसे कपडे. याने काय होणार आहे की एक छान पॉझिटिव्हिटी येते आणि मग फील गुड अशी वाईब यायला लागते. याचं मी तुम्हाला एक छानसं असं उदाहरण देते. आमच्या शेजारच्या एक काकू आहेत, तर मी त्या दिवशी त्यांना विचारलं, काकू बाहेर चालल्यात का? तर त्या म्हणाल्या, नाही गं, मी नेहमीच अशीच असते घरात. तर म्हणजे मला एवढं छान वाटलं त्यांच्याकडे बघून. तर नुसतं आपण स्वतःला पण नाही पण दुसऱ्यालाही आपल्याकडे बघून खूप छान वाटतं. त्यामुळे नेहमी फ्रेश आणि असं छान राहावं असं मला वाटतं. आणि मी पण तसाच प्रयत्न करते की मी नेहमी अशी फ्रेश प्रेझेंटेबल स्वतःसाठी तरी असावे. मग आपण स्वतःसाठी केलं ना की दुसऱ्यालाही ते आपोआप छानच वाटतं. त्यानंतर तिसरा जो उपाय आहे ना तो म्हणजे स्वतःला टापटीप ठेवायचं. आता टापटीप ठेवणं म्हणजे काय, तर केस नीटनेटके ठेवायचे, नखांची जोपासना करायची, पर्सनल हायजीन जे असतं ते मेंटेन करायचं. आयब्रोज तुम्ही केल्या ना तरी थोड्याशा तरी छान फरक पडतो. क्लीनअप करा किंवा छोटंसं फेशियल करा, अगदी बाहेर नाही पण घरच्या घरी तर थोडंसं काहीतरी असं छान चेहऱ्याला करायचं म्हणजे आपल्याला छान वाटतं. अशा खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या खूप प्रभावी असतात आणि त्याचा खूप छान इम्पॅक्ट होतो आपल्या आयुष्यावर. पुढचा चौथा उपाय जो आहे तो आहे रोजच्या कामांमध्ये व्हेरिएशन्स ठेवायचे. रोजचं एकसारखं रुटीन कंटाळवाणं होऊन जातं आपल्याला. त्यासाठी काय करायचं, आपल्या दैनंदिन कामांमध्ये थोडी विविधता आणायची, काहीतरी वेगळं नवीन करायचं, स्वतःचं मनोरंजन होईल असं काहीतरी करायचं किंवा काम करता करता गाणे ऐकायचे किंवा आपला तर मोबाईल तर आपल्या बरोबरच असतो, सो मोबाईल तुम्ही साईडला ठेवून एखादा मूव्ही लावून मग काम करू शकता. असे भरपूर भरपूर गोष्टी आहेत ज्याने आपण वेगवेगळ्या पद्धतीने आपली कामं करू शकतो. पाचवा उपाय जो आहे तो म्हणजे आपल्या आवडत्या गोष्टी शोधायच्या. जेव्हा आपल्याला कंटाळा येतो तेव्हा Nakaratmakta पण येते, तेव्हा सरळ उठून आपल्या आवडीच्या गोष्टी सुरुवात करायला लागायचं. असं काहीतरी करायचं ज्याने आपलं मन प्रसन्न होईल. फॉर एक्झाम्पल आपण गार्डनिंग करू शकतो, कलरिंग करू शकतो, ड्रॉइंग, सिंगिंग, असं काहीतरी वेगळं की किंवा आर्ट पीस बनवायचा, टाकाऊपासून टिकाऊ काहीतरी बनवायचं, आपल्या घरासाठी काहीतरी वेगळं करायचं, स्टिचिंग करू शकता, विणकाम करू शकता, बुक रीडिंग करू शकता. अशा भरपूर गोष्टी आहेत त्या तुमच्या आवडीच्या शोधायच्या आणि त्या करायला लागायच्या. सहावा उपाय आहे निसर्गाच्या सानिध्यामध्ये वेळ घालवायचा. जर शक्य असेल ना तर निसर्गाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करा, कारण निसर्ग हा भरभरून देण्याचा प्रयत्न करत असतो आपल्याला. हिरवळीमध्ये जायचं, छानशा टेकडीवर जायचं किंवा शक्य असेल तर समुद्राच्या किनाऱ्यावर पण बसू शकता, वेळ घालवू शकता. अगदीच नाही तर जिथे झाडं आहेत अशा ठिकाणी जाऊन बसायचं. असं केल्याने मानसिक ताण जो असतो तो कमी होण्यास मदत होते. सातवा उपाय जो आहे तो म्हणजे स्माईल चॅलेंज घ्या. आता तुम्ही म्हणाल हे काय आहे बाबा स्माईल चॅलेंज वगैरे, पण बघा हां तुम्ही, जर आपण प्रत्येक तासाला 1 ते 2 मिनिटं जरी हसलो ना, काहीतरी छान आठवून किंवा काहीतरी छान कॉमेडी बघून, तर मन आणि शरीर हलकं होतं. आणि ही गोष्ट अशी आहे ना की जिला पैसे लागत नाहीत, फक्त हसून बघा आणि हसत राहा, खूप छान मनाला फ्रेश वाटतं. आता पुढचा आठवा उपाय जो आहे ना तो म्हणजे घरातल्या गोष्टींमध्ये बदल करणे. कधी कधी घरातल्या गोष्टींमध्ये बदल केले ना तरी लगेच छान वाटायला लागतं. म्हणजेच बघा, अगदी पडदे बदलले तरी घराचा लुक चेंज होतो, बेडशीट चेंज करू शकतो किंवा एखाद्या वस्तूची जागाही चेंज करू शकतो, एखाद्या रूमचा मेकओव्हर करू शकतो. अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये बदल करूनसुद्धा आपल्याला तत्काळ बरं वाटू शकतं, फ्रेश माइंड होतो. आता या झाल्या लगेच करायच्या गोष्टी, म्हणजे instant आपल्याला फील गुड करायच्या गोष्टी. पण आता या आपल्या ज्या गोष्टी आहेत किंवा जी पॉझिटिव्हिटी आहे ती दीर्घकाळ टिकून राहावी यासाठी काही पॉईंट्स आहेत किंवा उपाय आहेत, तर ते बघूयात आपण. तर पहिला आहे, रोज उठल्यावर 5 वाक्य स्वतःशी पॉझिटिव्ह बोलायची. म्हणजेच सुरुवात पण पॉझिटिव्ह होते. म्हणजे आपण जेव्हा 5 वाक्य स्वतःशी पॉझिटिव्ह बोलतो ना, त्यावेळी मग आपल्याला छान वाटायला लागतं आणि आपला दिवसही छान जातो. दुसरा पॉईंट आहे किंवा दुसरा उपाय आहे, रोज 10 ते 15 मिनटं मेडिटेशन करायचं. मेडिटेशन म्हणजे काय होतं की मेडिटेशन म्हणजे काय की आपण जे आपलं मन आहे ते शांत करतो, मनात दुसरा कुठलाही विचार आणून देत नाही आणि त्यामुळे मनाला आपण एकाग्र करायला काय म्हणतो भाग पाडतो मन आपलं जे आहे ते. तर त्यामुळे मन शांत होतं, हलकं होतं आणि त्यामुळे सुद्धा माइंड फ्रेश होतो. तिसरा उपाय आहे रोज एक्सरसाइज करायचा. आपण व्यायाम करतो म्हणजेच आपल्या शरीराची काळजी घेतो, बरोबर. व्यायाम केल्याने काय होतं, एन्डॉर्फिन्स म्हणजेच हॅप्पी हॉर्मोन्स जे असतात ते रिलीज होतात आणि हे हॉर्मोन्स काय करतात तर आपला मूड सुधारण्यास मदत करतात. त्यामुळे रोज एक्सरसाइज करायला पाहिजे. चौथा उपाय आहे स्वतःसाठी वेळ द्या. म्हणजेच काय तर स्वतःसाठी वेळ काढायचा आणि त्या वेळेत काहीतरी मनाला आनंद मिळेल असं काहीसं काम करायचं. जसं की एखादा क्लास लावायचा, एखादं आवडतं पुस्तक वाचायचं, गाणं ऐकायचं किंवा गाणं शिकायचं, एखादी हौस असेल, छंद असेल तर तो जोपासायचा. पाचवा उपाय आहे सकारात्मक विचारांची आदानप्रदान करायची. म्हणजेच काय तर नकारात्मक विचारांना दूर करण्यासाठी त्यांची जागा जी आहे ती सकारात्मक विचारांनी भरून काढायची. उदाहरणार्थ जसं की मी एखादी गोष्ट करण्यात कमी पडते तर त्याऐवजी मी हे अजून छान करू शकते असं म्हणायचं. किंवा माझं मूल ऐकत नाही तर याऐवजी माझी मुलं थोडं का होईना ऐकतात याचा सराव करायचा. आणि हे रोज प्रॅक्टिस केल्याशिवाय अंमलात येणार नाही. सो ते रोजच्या रोज करायचं आणि रोज एखादं तरी पॉझिटिव्ह वाक्य, म्हणजे आपण जे निगेटिव्ह बोलतो ते एखादं तरी पॉझिटिव्ह करण्याचा प्रयत्न करायचा.
सहावा उपाय आहे रिअल लाईफ किंवा वर्ल्डमध्ये जगणं. आजकाल सोशल मीडिया आणि मोबाईल लगेच अवेलेबल असल्यामुळे काय होतं, आपण रिअल लाईफपेक्षा व्हर्च्युअल लाईफमध्ये जास्त जगायचं म्हणजे बघतो. त्यात काय होतं, त्यात बघतो तेच खरं मानतो आणि त्याचाच इन्फ्लुअन्स आपल्यावर होतो. मग आपल्याला असं वाटायला लागतं, अरे त्याच्याकडे किती छान आहे, आपल्याकडे का नाही आहे असं. तर असं काहीही नसतं, ते त्यांची रिअल लाईफ दाखवत नसतात, ठीक आहे. तर पण याचा परिणाम जो आहे ना, तर तो आपल्या मनावर होताना दिसतो. सो त्यासाठी सगळ्यात आधी मोबाईलला दूर ठेवा आणि जास्त वेळ त्याच्यामुळे मिळतो आपल्याला. आपल्याला कळत नाही आपला मोबाईलमध्ये किती वेळ जातो, पण आपण मोबाईलला दूर ठेवलं ना तर त्याच्यामुळे आपल्याला वेळ जास्त मिळतो आणि त्या वेळेचा सदुपयोग आपण कुठल्या तरी छानशा दुसऱ्या कामामध्ये करू शकतो. आणि हे मोबाईलमुळे काय झालं ना, तर आपण आपल्या ज्या नॉर्मल जगातले जी नाती आहेत ना, म्हणजे रिअल वर्ल्डमधली, तर त्यांना आपण थोडा वेळ कमी देतो की काय असं वाटायला लागलं आहे आणि त्याच्यामुळे पण आपल्या मनावर काही वेगळा वाईट परिणाम व्हायला लागलेला आहे. सो त्याच्यामुळे काय होतं की त्यामुळे पण मग आपला मूड खराब व्हायचे चान्सेस असतात. सो काय करायचं, आपल्या नात्यांच्या सहवासात राहायचं आणि त्यांना जास्त वेळ द्यायचा. त्याच्यामुळे पण जे आपले मूड स्विंग्स आहेत ते होत नाहीत, ते कमी होतात आणि मन शांत व्हायला मदत होते. आता सातवा आणि शेवटचा मुद्दा, पण महत्त्वाचा मुद्दा असा की अशी काही Negativity जवळ येते असं वाटलं की लगेच आपला झोन चेंज करायचा, मनामध्ये तत्काळ दुसरा विचार आणायचा आणि एवढं सगळं करूनसुद्धा Negativity आलीच तर अशावेळी लगेचच काही करण्याचा प्रयत्न करायचा नाही. त्यामुळे मनात विचारांचं जाळं तयार होतं आणि मग त्यातून बाहेर पडणं अवघड होतं. सो त्यासाठी काय करायचं, थोडा वेळ घ्या, मनाची स्थिती काय आहे हे समजून घ्या, एकटं बसा, विचार करा, बाकीचा कोणताच विचार करू नका. जे वाटतंय ते लिहून काढा. डोक्यातलं कागदावर आलं की मन आपोआप शांत होईल आणि मग सुरुवात करा काहीतरी छान करायला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळोवेळी स्वतःला थोडी विश्रांती द्या आणि आपल्या भावनांचा आदर करा. या उपायांनी नक्कीच आपलं मन आनंदी, उत्साही आणि हलकं होईल. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. या व्हिडिओद्वारे मी माझे विचार जे आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे. जर आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओज बघायचे असतील आणि जर चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत रहा, मजेत रहा. धन्यवाद.